डॉली बघा आमची हेअरकट करायला घेऊन आले इकडं. अरे बाबा जरा थांबा की, मी बराच उशीर इथं बसलो. डॉलून आमच्या रसगुल्ल्याचा डबा फोडलेला आहे. काय उघडलेला आहे?
उघडलेलं आहे.
मराठी व्याकरण सांग बरोबर. फोडलेला आहे का उघडलेला आहे?
उघडलेलं आहे.
ओपन केला आहे.
हम्म.
रोशोगुल्लो. अरे फोकस नाही हो रहा है, फोकस नहीं हो रहा है. रोशोगुल्लो.
बाबांसाठी पण काढू.
बाबा येतील तेव्हा घेते.
दोन कशाला घेतले?
बाबा गेलेत काहीतरी काम आहे म्हणून वरती. आणि आज ब्रेकफास्ट काय खाल्लं बाळा आज?
हं? थालीपीठ.
विसरली काय कसं?
अगं नाव नव्हतं आठवत.
चांगली वाटली का तुला थालीपीठं? हां, खूप दिवसांनी खाल्ली ना?
बोलायला गेलं तर.
हां, एकदा अजून लई तू लहान होती तेव्हा केलेलं ते मी, ते तुला आता आठवत नसेल, दोन तीन वर्षापूर्वी. छान होती ना थालीपीठं, मस्त होते दही बरोबर. चला आता खा. मी इकडं सगळं क्लिनिंग करून घेतलं आहे पूर्ण. बघा हे सगळं चकाचक केलं, सगळ्या भिंती भिंती चकाचक केल्या, शेगडी वगैरे पूर्ण. आणि इकडं आता भांडी घासते, झालेत घासून, थोडी राहिले. दुपारी जेवणासाठी मी बनवणार आहे भेंडीची भाजी. आणि सोमवारी भेंडी आणली होती, ॲक्च्युली लवकर करायला पाहिजे ती भेंडी, पण ती जरा वाळली आता. आता कापून घ्यावी भेंडी. आणि आज मी ना थोडासा भडंग भडंग नाही, भाजक्या पोह्यांचा चिवडा तसाच आणून ठेवला आहे, त्यातला अर्धा किलो आहे, पटेल मार्टमधून आणलेला. तर अर्धा किलोचं पॅकेट तसंच आहे, मग ते तसंच राहून जाईल, म्हटलं करावं, ते करून घेते. आणि आज जेवणामध्ये आहे आमच्यात भेंडीची भाजी आणि भाकरी करू का चपाती बाळा?
काही पण कर.
आमच्या डॉलूचं काही नसते आजकाल, बिचारीचं काही खाते. <laughs> आणि तिने सकाळी मस्त नाश्ता केलेला आहे. थालीपीठं संपले, रसगुल्ले आहेत. आणि तिचा प्रोजेक्ट करायचा आहे. काय नाव रे बाळा प्रोजेक्टचं?
होलोग्राम.
होलोग्राम. हां, सायन्सचा प्रोजेक्ट दिला आहे त्यांना, की कुठलाही एक विषय दिला आहे तिला, फक्त सायन्स, त्याच्यातला एखादा प्रोजेक्ट करायचा आहे आणि ती करणार आहे. आणि ते साहेब तिला मदत करायला. चला त्यांनी करतायत, मी भेंडी कापून घेते आणि लंचची तयारी.
चला, भेंडी आधी भाजून घेते मी. आणि हा लसूण घेतलाय सोलून, कांदा. तर मंडळी, तुमच्यापैकी कोण भेंडीची भाजी भेंडी अशी वेगळी तव्यामध्ये भाजून करते का? तर आमच्याकडे अशीच बनवतात आणि ती पटकन पण होते, म्हणजे फोडणीमध्ये जास्त काही त्याला शिजायला वेळ लागत नाही, ऑलरेडी आपण भाजलेली असते. त्यामुळं मी ना भाकरीचा जो माझा तवा आहे ना, लोखंडी तवा आहे हा भाकरीचा, असा खोलगटवाला असतो ना, आमच्या गावाकडे हाच असतो भाकरी, आम्ही ह्याच्यातच करतो कारण भाकरीला चांगला असा आकार येतो त्याच्यामुळं. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे कारण चिकटू नये भेंडी. आणि मग अशी चांगली अगदी चट्टे पडेपर्यंत अशी भाजून घ्यायची, म्हणजे भेंडी एकदम टेस्टी होते आणि अजिबात चिकट होत नाही बघा. तर डॉलू आमची इकडे सलाद बनवत होती आणि ह्याचा की नाही ऑडिओ आवाज कुठे गेला काय माहिती, आवाजच येत नाही आहे, त्यामुळे ते व्हॉइस ओव्हर करायला लागले मला. तर डॉलून आमच्या कांदा, काकडी, टोमॅटो असं सगळं कापलेलं आहे आणि थोडंसं त्याची तिला बोलले की थोडंसं काळं मीठ घाल याच्यामध्ये, मग छान लागतं आहे. आम्ही तर तसं तर रॉक सॉल्टच वापरतो, पण काळं मिठाची टेस्ट वेगळी असते आणि ब्लॅक सॉल्टची आणि रॉक सॉल्ट याच्यामध्ये फरक आहे बरं का, की ते एकसारखं नाही आहे. थोडंसं रॉक सॉल्ट असतं त्याची वेगळी हे असते आणि ब्लॅक सॉल्टची पण थोडीशी वेगळी असते. तिने तर कांदा, टोमॅटो वगैरे सगळं घातलेलं आहे, पण तिला सांगत होते की मी बीटरूट पण घाल, पण बीटरूट किसून घाल. आता ती ब्लॅक सॉल्ट शोधायला लागली कुठं आहे. <laughs> तर इकडे ठेवले मी काल डीमार्टमधून जे आणलं होतं ना परवा, ते सगळं ओतून वगैरे ठेवले एका बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये सगळं ठेवलेलं असतं माझं. आणि इकडं भेंडी भाजून झालेली आहे आमची, तुम्ही बघू शकताय भेंडी अगदी सुरेख भाजली गेली आणि आता पटकन शिजते ती, जास्त वेळ लागत नाही. इथं ऑडिओ होता पण आता आवाजच येत नाही, तर त्यामुळे मला तो व्हॉइस ओव्हर करायला लागले. आणि इकडं मी ठेवले तेल गरम करायला. पोरांना एखादं काम सांगितलं तर त्यांना ते काम करतात पण त्यांना ते पटकन काही सापडत पण नाही. आणि ती इकडं बीटरूट शोधत होती आणि एवढं भाज्या आणि काय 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 फ्रीजमध्ये भरले. मला म्हणते एवढं सगळं प्लॅस्टिक भरून ठेवले फ्रीजमध्ये. तिला म्हटलं भाज्या खूप होत्या त्यामुळं ठेवायला लागले मला. तर इकडे मी लसूण वगैरे घेतला आहे, टोमॅटोचं बघा सालं सालं नाही बिया <laughs> टोमॅटोच्या बिया ज्या होत्या ना ते सगळ्या काढून टाकलेल्या आहे, कारण की ते गावठी टोमॅटो होते. आणि बीटरूट घेतलं आहे, बीटरूट असं की नाही किसून घालायचं, त्यामुळं की नाही पोरं अगदी व्यवस्थित खातात हे सलाद. फोन येत आहे, त्यात पाठीमागं आवाज येतोय, खर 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 आवाज येतोय, इतका कंटाळा आलाय. हो, आणि मी शूटिंग चालू केलं ना की पक्का हे पाठीमागचे काम आले चालू करतात.
लसूण घातलाय आणि कांदा आणि मिरची पण पाहिजे तिकडे आलो एक दे बाय फ्रीजमधली मिरच्या एक टाकू आपण याच्यामध्ये मिरची. हळद, आणि भेंडी. आता याला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. आपल्याला टाकायचं आहे मीठ, टोमॅटो टाकायचे विसरले मी, त्याच्यामुळे मी टाकणार आहे याच्यामध्ये आता आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकला तरी चालेल. थांबा, आमचूर पावडर, टोमॅटो टाकायला पाहिजे होता पण विसरले मी. चालतंय, थोडासा दाण्याचा कूट टाकला तरी चालतोय, पण मी नाही टाकत.
हे करायचं का सुकायला द्यायचं जरा?
सुकू द्या की जरा.
ॲप्रन कशासाठी आहे? गाऊन घाण होतं.
मला गम्मा मी हो, हार घाला हार मला. <laughs> ॲप्रन आणले पण कधी ते वापरायचं लक्षातच येत नाही ग. कधीतरी साडी बिडी घातली तरच मी लावते, बाकी त्याच्यानं लक्षात येत नाही. लावलं बरोबर आहे आमच्या, लावायला पाहिजे. उगाच गाऊन घाण होतात मग हात पुसून पुसून. अरे बाबा जरा थांबा की.
ते बोलायला लागेल की चालू होतं.
हा बोलायला घेतलं की बरोबर चालू होतं, तसं चालू नाही होणार, तसं बंद राहील. बघितलं का, झालं बंद. <laughs> इतका आवाज आवाज बापरे. चला, आजचं साधं सोपं जेवण आहे आमच्याकडं. हे थालीपीठाची जी भाजणी आहे, म्हणजे मल्टीग्रेन पीठ जे आहे त्याची भाकरी आणि मस्त अशी भेंडीची भाजी आणि ते डॉलून जे आमचं बनवलं आहे सलाद. इतकं साधं सोपं जेवण आहे आमच्यात. जास्त काही असा पसारा करायला लागत नाही, म्हणजे सगळं फुल मील पाहिजे, भाजी भाकरी चपाती भात आमटी असं काही नाही. जसं असेल तसं आमच्या घरात खातात आणि आमची सवयच झाली ते आम्हाला. <laughs> कधी कधी असतंय, म्हणजे रोजच असतं फुल सगळं जेवण असतंय असं नाही, कधी कधी असतं, म्हणजे कधीतरी असं मूड असतं सगळ्यांचा की मग मी बनवते. तर आज मी मस्त अशी भाकरी केलेली आहे. ट्र ट्र कंटाळा आलाय आम्हाला त्या आवाजाचा.
आणि इकडे भाजी झाली भेंडीची.
तुमच्या डायनिंग हॉलमध्ये हे म्हणतात का बाळा, जेवणा अगोदरचे श्लोक वगैरे?
हो.
हं?
हो.
कुठले कुठले म्हणतात?
खूप मोठं आहे ते.
वजनी
दररोज संध्याकाळची प्रार्थना असते ना,
वजनी कौल घेता ना? मग
नेहमीच येते.
तुला पाठ आहे का नाही?
तिकडे गेल्यावरच आठवत.
तिकडे गेल्यावर आठवते, इथं नाही आठवत. तर साहेब गेले आमचे ऑफिसला आणि टिफिन बनवून गेला आज खिचडी. काय बनवून द्यावं रोज रोज टिफिनला काही समजत नाही. म्हटलं द्यावं खिचडी. आणि डॉलला म्हटलं चल आपण फिरून येऊया जरा, वातावरण बरोबर नाही, असं ढगाळ वातावरण आहे. पण आम्ही चाललेलो आहोत चिखलोलीला.
फिरण्यासाठी हेच छान आहे.
हां, म्हणजे तिकडे एम I D सीच्या तिकडे जरासं फिरत फिरत जातो आणि आणि मंदिरात जातो, विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहे ना तिकडे जातो. काल एकादशी होती, आपण काही जायला जमलं नाही कारण की गुरुवार होता काल. आणि आज म्हटलं चल डॉलू आपण जाऊन फिरत फिरत जाऊन येऊया. डॉलू आमची तशी चालायला हुशार आहे, पण माझा पण थोडा व्यायाम होईल म्हटलं जाऊया. चला आमच्या बरोबर तुम्ही पण, आणि तुम्हाला दाखवतो आम्ही. मंदिर छान आहे, छोटंसं आहे पण छान आहे. आम्ही पोचलोय मंदिरच्या इकडे, पण वातावरण बघा कसं धुर धुकं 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 झालंय. म्हणायचं काय धूर आहे का डलो,
पोल्युशन.
काय माहिती कसं झालंय बघा. आणि हे आहे इकडं मंदिर, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. परिसर आहे, इथं जेवणं पण असतात आषाढी एकादशीला. आणि सुरेख मंदिर आहे. वरती तुकाराम महाराजांचं हे आहे गरुडावर वैकुंठ गमन. आणि हे मंदिर आहे विठ्ठल रखुमाई. तर अशी मूर्ती आहे. हे ते मडवी गुरुजी होते. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी बोला पण पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गरुड हनुमंत, बघा गरुड आहे इथं, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. पांडुरंगाच्या आरतीमध्ये आहे ना हे हनुमानजी आहेत. हा मोठा हॉल आहे.
मी बराच उशीर इथं बसलो नाही गडालो, खूप उशीर बसलो, अर्धा तास बसलो, कारण की लाईट पण नव्हती आणि दर्शन घेतलं देवाचं आणि बराच उशीर असं बसलो थोडं शांत.
अर्धा तास झाला.
आणि आता चाललोय, अंधार पण झाला, वाजले सात वाजले असतील ना, किती वाजले बा?
Six twenty four.
हां, तरी पण एवढा अंधार झाला एवढ्या लवकर. डॉली बघा आमची हेअर कट करायला घेऊन आले इकडं. झालं?